कुमार शिंदे यांनी आजचा जो कार्यक्रम घेतला आहे हा अतिशय वेगळा आणि अतिशय महत्त्वाचा कार्यक्रम आहे. त्याबद्दल मी त्यांचे मनपूर्वक त्यांना धन्यवाद देतो. मित्रांनो, समाजामध्ये अनेक घटक असतात. जे सधन असतात त्यांच्याकडे सगळ्यांचं लक्ष असतं, जे मध्यम वगैरे वगैरे असतात त्यांच्याशी आपण समजून उमजून घेतो. पण समाजामध्ये असा एक घटक की दिव्यांग आणि अनाथ यांच्याकडे बहुतांशी सगळ्यांचं दुर्लक्ष असतं आणि त्यांच्याकडे लक्ष वेधून घेण्यासाठी आजचा जो कुमार शिंदे यांनी कार्यक्रम घेतला तो खरोखरच त्यांना आभार, स्मरणीय आणि आनंद व्यक्त करणारा कार्यक्रम आहे.
केअरटेकर सोसायटीचे चेअरमॅन कुमार शिंदे साहेब आणि त्यांची टीमना खूप खूप धन्यवाद. हा आनंद मेळावा या मुलांसाठी केलाय, हे जसं काय त्यांच्यासाठी स्वर्गामध्ये आल्यागत आहे की त्यांचे घरचे सुद्धा त्यांची विचारपूस करायला जात नाही आणि त्यांच्यासाठी एवढा आनंदाचं मेळाव्याचे आयोजन करणारे केअरटेकर सोसायटींना खूप खूप धन्यवाद देतो. त्यांनी या सेवेमध्ये आम्हाला सहभागी केलंय. आम्ही कुठे जाणार कोणाला सांगायला की हे घे आम्हाला हे द्यायचंय ते द्यायचंय. आम्ही देवाचे खूप खूप उपकार मानतो की असल्या कुठल्याही सेवेच्या कार्यक्रमात किंवा जे काही देव संधी देतो आम्हाला, आणि तसं कुमार शिंदे साहेबांनी आवर्जून आठवण करून फोन केलं मला की 5 तारखेला आपलं कॅम्प एज्युकेशन सोसायटीमध्ये आनंद मेळावा आहे, तर आपण अवश्य या, पण काही नको आम्हाला. मी म्हटलं तसं होत नाही, लहान मुलांचा आवडती वस्तू आहे पोटॅटो वेफर्स, बुधानी वेफर्स, आणि ते आनंद मेळाव्यात वेफर्स आले ते खूपच आनंद वाढेल. तर देवाला हीच प्रार्थना आहे की यांना चांगलं स्वास्थ्य द्यावं आणि यांची जे सेवा करतात, जे शिक्षक आहेत, शाळा आहेत, त्यांना खरोखर मी मनापासून प्रणाम करतो.
अशा कार्यक्रमामध्ये येण्यामध्ये खूप वेगळा आनंद मला अनुभूती होती आहे. खरं म्हणजे जेव्हा आपल्याला देवाला भेटायचं असेल ना, तर अशा कार्यक्रमामध्ये जायचं, तुम्हाला प्रत्यक्ष देव या मुलांमध्ये दिसेल. आणि जर पूजा करायची असेल तर यांची सेवा करायची. असा हा कार्यक्रम आयोजित करणारे केअरटेकर सोसायटीचे लोक यांना मी मनापासून धन्यवाद देतो. आपल्याला पुणा मर्चंट चेंबरच्या कार्याची माहिती असेल, आम्ही 35 वर्षापासून दिवाळीच्या वेळेला ना नफा ना तोटा बेसिसवर लाडू आणि चिवडा बनवतो. 35 वर्षापासून असलेला हा उपक्रम दिवाळीला आम्ही 2 लाख किलो लाडू चिवडा वितरित करतो.
ज्याचं म्हणजे गिनीज बुक किंवा बाकीचे सगळे वर्ल्ड रेकॉर्ड झालेले आहेत. केअरटेकर सोसाइटी के लिए चार लाइनें बोलना चाहूंगा. किसी की मुस्कुराहटों पे हो निसार, किसी का दर्द मिल सके तो ले उधार, किसी के वास्ते हो तेरे दिल में प्यार, जीना उसी का नाम है. आप सब उसके लिए जी रहे हैं. बहुत बहुत धन्यवाद आज के मुझे बुलाया. कुमार जी, आपको बहुत बहुत धन्यवाद.
विवेकानंद म्हणाले होते, ज्याला चालत्या बोलत्या माणसातला देव कळत नाही त्याला दगडातला देव काय कळणार. त्यामुळे चालत्या बोलत्या माणसाची सेवा करण्याचं एक मोठं पुण्याचं काम कुमार केअरटेकर सोसायटी आणि त्यांचे सगळी मित्रमंडळी गेले कित्येक वर्षापासून करत आहे. हे देवाचं काम ते करत आहे. त्या सगळ्यांना माझा सॅल्यूट. अनाथ मंद दिव्यांग मुलं या ठिकाणी जमलेली आहेत. हैदराबादमध्ये दिव्यांग मुलांची एक स्पर्धा चालू झाली, धावण्याची स्पर्धा होती ॲथलेटिक्सची. आणि जसं शिट्टी मारली, हिरवा झेंडा दाखवला, दिव्यांग मुलं पळायला सुरुवात झाली आणि जोरात जोरात ती पळायला लागली. तर मध्ये पळणारा एक मुलगा धाडकन एकदम पडला बॅलन्स जाऊन. तर पुढे 2-3 मुलं गेली होती, त्यांना तो आवाज आला आणि त्यांनी पाठीमागं बघितलं आणि ती मुलं पळत पळत पाठीमागं आली आणि मागची मुलं पण जागेवर थांबली एकदम. त्यांनी त्या मुलाला उचललं, त्याचे सगळे कपडे वगैरे झटकले, त्याच्या डोक्यावरून हात फिरवला, त्याला लगेच पाणी बिणी आणून त्याला पाजलं आणि त्याला ओके का विचारलं. आणि मग या सगळ्या मुलांनी हातामध्ये हात घातला सगळ्यांनी, आणि मग ते म्हणले की आपण सगळे बरोबर पळूया, आणि असं म्हणून एंड लाईन त्यांनी बरोबर गाठली. सगळ्यांनी एका वेळेला स्पर्धा जिंकली. हे सत्य उदाहरण हैदराबादमध्ये घडलेलं आहे साहेब. म्हणजे ज्यांना परमेश्वराने बुद्धिमत्ता दिलेली आहे, सगळं दिलेलं आहे, अशी माणसं मी पहिला कसा येईल आणि तो कसा खाली जाईल, माझी गाडी माझी माडी माझ्याच बायकोची गोलगोल साडी, याच्यामध्ये बुद्धिमान अडकलाय. आणि दिव्यांग मुलं आपल्या बांधवाला आपल्या बरोबर कसं नेता येईल याचं उत्तम उदाहरण आपल्याला देत आहे. हा विचार करण्यासारखा भाग आहे मित्रांनो. खरं सुख हे देण्यात आहे हे कळणं पण हे पुण्याचं काम आहे जी कुमारला आणि त्याच्या सगळ्या संचालकांना कळलेलं आहे. भगवान बुद्धांना एकदा विचारलं, भगवान आमच्या वाईट वेळेला आमच्या मदतीला कोण येईल? आई, वडील, भाऊ, बहीण, मित्र, आप्तेष्ट नातेवाईक, पत्नी, मुलं, यातलं कोण येईल? तर भगवान बुद्धांनी स्मितहास्य केलं. भगवान उत्तर द्या, ज्या वेळेला आमच्या जीवन मरणाचा प्रश्न आहे त्यावेळेला आमच्या मदतीला कोण येईल? बुद्ध म्हणाले, तुम्ही केलेलं पुण्यच तुमच्या कामाला येईल, पुण्यच तुमच्या कामाला येईल. आणि हा पुण्याचा प्रताप गोळा करण्यासाठी सगळ्यांनी पुढे या. आपल्या मृत्यूनंतर फक्त तेच कामाला येणार, एवढं लक्षात ठेवा. मग त्यामुळे तुम्ही जे पेराल ते उगवता, निसर्गाचा नियम आहे. त्यामुळं आपल्या जैन धर्मात, सगळ्या धर्मात सांगितलेले उत्पन्नाच्या 10% द्या. म्हणून या कार्यक्रमात आल्यानंतर काय शिकायचे आपल्याला?
देवाने आपल्याला भरपूर दिलेलं आहे, अन्न, वस्त्र, निवारा, हात, पाय, डोळे सगळं दिलेलं आहे, भरपूर दिलेलं आहे. मग आपण आहे ना आपल्या उत्पन्नाच्या 10% रक्कम, जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले, तोची साधू ओळखावा देव तेथेची जाणावा. एवढं काम करा मित्रांनो, तुमचं लाईफ आहे ना एकदम उज्ज्वल होईल. जे पेराल ते उगवता, निसर्गाचा नियम आहे.
केअरटेकर सोसायटी म्हणलं तर नावाचा सर्व काळजी घेणं. केअरटेकर ही जेव्हा सुरू झाली ती लोकांची गरज पाहून बघण्यापेक्षा ना त्यांना आपलं म्हणणारं कोण हवं. ही मतिमंद मुलं जी इथं आहेत, मतिमंद म्हणतो आपण, पण मोदी दिव्यांग बोला, यामध्ये मतिमंद आहेत, मूकबधीर आहेत, अंध आहेत, ही सर्व मुलं इथं सहभागी आहेत. यांना कोणीतरी आनंद द्यावा. आनंद देताना तो उपकार नसून ते आपले पण असावं, या उद्या हा कार्यक्रम सुरू झाला. केअरटेकर सोसायटी दरवर्षी वेगवेगळे कार्यक्रम घ्यायची. आणि साध्या भाषेत बोलायचं म्हणलं, पुणेमध्ये सर्वात जास्त वेळा 18 वर्षाचा आनंद घेतला केअरटेकर सोसायटी घेतलेला आहे. हे 18 वर्षामध्ये केअरटेकर सोसायटी कुठेही देणगी मागत नाही, ऐच्छिक असेल ती स्वीकारली जाते, पण स्वतः आम्ही कधी कोणाला मागितलं नाही. आपल्याला बोलवण्याचं सर्वात मोठं कारण साहेब, या मुलांना आपलं बोलणारं कोण नाही आहे. यांचे आई वडील यांना इकडे जमा केलं त्यांना परत भेटायला पण येत नाही. यांचे दिवाळी दसरा हे सर्व शाळा करतात, या शाळांचं कौतुक थोडं कमी. केअरटेकर सोसायटीचे सर्व सभासद वगैरे, यामध्ये कोण डॉक्टर आहेत, वकील आहेत, सर्व, पण सर्वजण ज्या हेतूने काम करतात ते आपलं कर्तव्य म्हणून काम करतात. पुण्य वगैरे आहे, परमेश्वर सर्व ठरवेल, पण सर्वप्रथम आम्ही त्या भागातून मोठे आलोत, ह्यांची गरज काय हे आम्ही करून काम करतो आणि आपण यांना असं मार्गदर्शन करावं. धन्यवाद.